Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. महापारेषण कंपनीने शेतात टॉवर उभारले, मात्र त्याचा मोबदला दिला नाही. यावर कार्यवाही करण्यासाठी व मोबदला मिळवून देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव प्रती विनंती अर्ज करण्यात आला. मौजे काळा लिंबाळा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील समस्त गावकऱ्यांच्या जमिनीत महापारेषण कंपनीचे 132 kV टॉवरचे काम केलेले आहे व त्याचा मोबदला मात्र शेतकऱ्यांना देण्यात आला नाही. त्या अनुषंगाने विनंती अर्ज करण्यात आला की मौजे काळा लिंबाळा, तालुका उमरगा येथील गट क्रमांक 288, 289, 315, 311, 277, 273 या गटातून महापारेषण कंपनी टॉवर क्रमांक 47 व 45 मार्ग नारंगवाडी ते सोलापूर या टॉवरचे काम कंपनीने केलेले आहे. पण कंपनीने सदरील कामाचा मोबदला शेतकऱ्यांना दिलेला नाही व सदरील काम हे पूर्ण झालेले असून शेतकऱ्यांनी त्या कंपनीस भेटून त्याचा मोबदला मागितला, परंतु सदरील महापारेषण कंपनी शेतकऱ्यांना मोबदला देत नाही व टाळाटाळ केली जाते. त्यानंतर शेतकऱ्यांना कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून धमक्याही देण्यात आल्या. तसेच गट क्रमांक 288 मधील शेतकऱ्यांचे नाव मोतीराम व्यंकट चव्हाण हे नाव सदरील कंपनीने काम करून दुसऱ्या व्यक्तीचे नाव नमूद केले आहे. सबब गोष्टीचा विचार करून सदरील महापारेषण कंपनीच्या टॉवरच्या प्रकरणाची चौकशी करून सदरील कंपनीवर योग्य त्या प्रकारची कार्यवाही करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळवून देण्यास व न्याय मिळवून देण्याची विनंती शेतकरी बांधवांकडून अर्जाद्वारे करण्यात आली. या अर्जाशेवटी मोतीराम व्यंकट चव्हाण, सुदाम सदाशिव पोपळे, मकाबाई सुदाम पोपळे, गोदाबाई नाराशिव पोपळे, शालूबाई भीम चव्हाण, ओमसिंह रामचंद्र राठोड, विठाबाई विठ्ठलराव ठोणगावे, प्रशांत मोतीराम चव्हाण, विठ्ठल व्यंकट चव्हाण, गुणाबाई पांडुरंग राठोड या समस्त शेतकरी बांधवांनी स्वाक्षऱ्या केल्या. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.